Scholar YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण 15 समानार्थी शब्द पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. पहिला समानार्थी शब्द आहे पाणी, जल. पाणी, जल. नदी, सरिता. आई, माता. वडील, पिता. आकाश, गगन. घर, सदन. मोर, मयूर. मुलगा, पुत्र. फूल, पुष्प. चंद्र, शशी. झाड, वृक्ष. थंड, गार. डोके, मस्तक. किल्ला, गड. कष्ट, श्रम. तुमच्यासाठी सोपा प्रश्न, किल्ला या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा.